नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आमच्या गावी चाललो आहोत, मामाच्या गावी मी आज जाणार आहे. ते आहे रावळगाव सुर्वेवाडी इकडे. तर चला आता बघूया ते गाव कसं आहे, तिकडचा परिसर कसा आहे आणि तिकडे आम्ही काय काय एन्जॉयमेंट करतो ते. हे आमची तयारी झालेली आहे सगळे. आता सगळे एक एक करून चाललो आहोत. गाडी आमची आलेली आहे, आता आम्ही चाललो आहोत. याची आलेली आहे. हो, कुठे चाललास तू?
हाय, हम लोग पांडा हम लोग पांडा के घर पे जा रहे हैं.
पांडा के घर पे जा रहा है तू? वा,
हाँ, ये देखो पांडा पीछे तो ये.
ही आई तयार झालेली आहे.
आईला पुढे बसवतो, आमच्यासोबत मागे ये.
हम्म. कुठे आली ही मम्मी? आली का? आली, येते. ही बाई इकडूनच बोलते हाय. चला गाडीत बसा, चला. हो,
मेरे को वापस आने का रास्ता नहीं पता बाबा.
कोणाला? तुला इथेच बसवूया आपण. हाय, ही आलेली आहे. ही सगळ्यात लेट आली. आई कुठे चाललेस तू?
मी माझ्या माहेरी जाते.
माहेरी जातेस? तुझ्या माहेरचं नाव काय पण गावचं?
हो. माझ्या माहेर माहेरचं नाव रावळगाव म्हणून.
असं आहे का?
हो, चला.
चला मग, तूच दाखवणार असा सगळं गाव पूर्ण. हा
कोण?
तू शेवटला जा.
नाही नाही, मला
चला, बसलात?
चालू करू तू कुठे पण जा.
हाय, बाय.
बाय. चलो, गणपती बाप्पा.
मोरया.
हाय. ही बघ सगळी चाललेत आम्ही आता. मजा आहे सगळ्यांची.
मागे मागे मागे.
आई तर गॉगल लावूनच बसलेली आहे. आहे वा वा.
कोणाला?
माझ्या मामाचं गाव हे चिपळूण शहरात आहे. त्याच्या गावाचं नाव आहे रावळगाव. माझा आजचा हा कोकणातील पहिला दिवस असणार आहे. तर आम्ही याच दिवशी काय काय मजा केली आणि आम्ही कसा तो दिवस स्पेंड केला ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ जरूर एंडपर्यंत बघा. फायनली आम्ही पोचलो आहोत माझ्या मामाच्या घरी. हे जे समोर तुम्हाला दिसतं आहे ते माझ्या मामाचं घर आहे. उतरते कशी किंवा एक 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 ही आधीच पळाली. तू का पळतेस ग? तिला लाज वाटते.
फणस.
<laughs> तिकडून घेऊन यायचा पण.
तिकडून तिकडून
म्हणजे तिकडे कोण खाणार? हे तुझं सामान.
त्यात आपलं पण आहे.
नाही, मामाचं आहे. हा, ते सामान आहे.
किती शूज घेतले?
कधीच.
हो, आम्ही आता पोचलेलो आहोत फायनली आमच्या गावाला. कुठे? मामाच्या गावी.
मंडळी काय करतायत येऊन? काय करते आई?
झाडू मारते.
ही आमची आजी आहे. ही बघा आमची मावशी.
सफाई करावी लागते मग.
आणि आमची बच्चा पाटी काय करते? आणि हे आमचं सामान.
माझ्या मामाचं घर एक काही दिवस बंद होतं, त्यामुळे खूप साफसफाई करावी लागली आम्हाला. आता आमची झाली आहे साफसफाई करून. आम्ही आता विहिरीवर चाललो आहोत पाणी भरायला.
चलो.
कुठे चाललो? पाणी भरायला. फोटोग्राफर इकडे.
<laughs>
काढण्याकडे कोण गेला?
रास्ता तो मालूम है क्या रे? असंच आहे. चल येतेस ना? अबा आला.
चला आम्हा.
अरे मत सुपर फास्ट एक्सप्रेस.
हो, मी कट करेन तुला, चल. आजी झाली, हे बघा पाणी. हो, आम्ही लेट आलो ना. आता पाणी भरायचं, पियाचं पाणी आधी. हे अमू, तिथे पाणी पितात ना असं असं.
हे पितात?
हा,
हाँ, अंदर घर पे है और पेप्सी मिलेगा.
अकी थांब, अकी कुकू बस, अकी कुकू बस. असं कुठे जातो आम्ही? पाणी विहिरीवर पाणी भरत चाललंय.
हम्म, तेव्हा जसे का पूर्ण.
ते आला गे, रुक जरा.
हूं नाही, पहिले उतर आराम से.
तुम्ही आला गे.
दे मम्मा अंदर मेरे।
माझ्या पोरगा जातोय. पाणी सगळं अंगावर येईल. अगदी इथेच आहे, इथेच आहे.
विहिरीवर विहिरीवरचं पाणी काढतात. ए जा तुम्ही साईडला, मी मी काढते जा.
आपण टाकायचं कसं?
थांबा, आधी पाणी धु- धुवायला लागेल सगळं. तिथून ना तिकडून काढायला लागेल. की बाई अंडे घेऊन ये.
ते जाली आहे तिथे, ते बघ जाली आहेत.
हा की बाई आता नको टाकू, हंडा जाशील, टाकशील खाली.
हा ते ओपन कर.
हे वाकू नका अके.
एक अंदर पानी
अरे बापरे, किती आतमध्ये.
बघा आता मी कशी काढते पाणी.
उनको मेरे को भी देखने दे दो.
ए नाही हा,
हाँ हाँ, देखने दो.
इधर तो देख रहे हैं. अरे देख.
पार्टी मोबाईल पार्टी
दिख रहा नहीं है.
आम्ही काढतोय पाणी.
पोहोच गया.
पप्पा पप्पा के पास, दीदी के पास, दीदी के पास.
हे पाणी नाही आलं ना.
ते भरतं माहिती
भरलं भरलं, गेलं गेलं.
हा, मला माहिती आहे रे बाळा.
अरे थोड़ा सा ही देखा.
बस बस. आ.
अरे अभी मामा पानी निकाल के दे.
अरे पाणी आहे का ते अभी?
आ गया ऊपर.
आ गया.
बाळाला काय नाही आणलं की मग कपडा जा.
ए मावशी, आम्ही पण एकदा एकदा ट्राय करणार.
रुमाल आहे का तुमच्याकडे?
हा आहे ना, आहे ना. काहीतरी कपडा घेऊन ये रे गाळ गाळण्यासाठी पाणी.
हा जा की माझ्या गाळाला घेऊन येते.
हे
पानी.
का मावशी?
<laughs> हे देखा पाणी.
क्लीन
पूरा मावशी, आम्ही आता टाकू. चला चला,
बघा इकडे घ्या, नको टाकू आता.
डालो नीचे, डालो.
और
गया भी.
आ रहा चक्कर घूम के, चक्कर घूम के आया.
ए उद्या कुठे जायचं?
या जंगलात जाऊया खरं. इथे इथे कुठे जाऊया ना असं. हा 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 Clean water.
क्लीन पाणी.
कपड़ कपड़ नि, कपड़ा निकाल के ना होगा इधर थोड़ा.
पानी भरने के लिए इतने लोग आए. तू कसं आला? तू आली असशील ना मावशी इथे?
ते नव्हतं, मी काढलंय पाणी.
विहिरीवरती पाणी भरायची मजा काही वेगळीच असते. झालं आता आमचं पाणी भरून, आता आम्ही घरी चाललो आहोत.
आले ठीक आहे.
मग पाणी भरायला लागतं बघा, किती मेहनत करावी लागते बाबा.
हो हो.
गावचं जीवन इझी नाही ना.
कसा एक्सपिरियन्स?
खूप छान. काय ग, मान गेली माझी.
हात सोडून बॅलन्स करून दाखव.
नाही बाबा, खाली जा आतमध्ये.
बॅलन्स कर एकदा हात सोडून.
मग जा दे खाली, असं पडेल धाड दिशी.
चिमूरला असती तर झाला असता.
हा, चिमूल असते तर एक वेळ बॅलन्स.
हे बघ माझं चरण.
कोण नाही पाठी.
यो गाइस,
मजा आहे बच्चे लोक, मजा आली.
आम्ही पण पाणी भरून आलोय.
उद्या परत परत जायचं आहे आता, आता परत जायचं आहे.
हाँ, कल भी, हाँ कल भी जाना है सुबह.
आता थोडासा आडवा.
हा संध्याकाळ झाली आहे. सगळ्याच गावामधलं एक स्पेशल असतं की रात्र झाली की सगळेजण एकत्र येऊन अंगणात गप्पा गोष्टी मारत असतात, जेवतात, एकत्र टाईम स्पेंड करतात. जसं मुंबईच्या धावपळीच्या जीवनात हे सकाळी पॉसिबल नसतं, पण ते गावी आल्यावर नक्कीच करता येतं. इथे सगळे येऊन आम्ही एकत्र बसलो आहोत गरे खाण्यासाठी. गरे खातात सगळेजण. तर असा हा आजचा दिवस होता माझा कोकणातला. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.